ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1984 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. स्वामी म्हणतात, नाथ संप्रदाय हा माझा संप्रदाय, मला त्या संप्रदायाचा अनुग्रह आहे. पण प्रत्येक संप्रदायात जे जे काही चांगलं आहे ते घेण्याचा मी प्रयत्न करतो. या देहामधून सारे संत आता बोलत आहेत असं एक विधान मी केलं होतं. त्याचा अर्थ गोंदवलेकर महाराजांकडून मला नाममाहात्म्य काय ते मिळालं, गुणवणी महाराजांकडून मला शक्तिपात मिळाला, स्वामी स्वरूपानंदांकडून मला सोहमबोध मिळाला, त्याचे धडे गिरवायला मिळाले, श्रीधर स्वामी महाराजांकडून मला नम्रता आणि प्रेम मिळालं, ज्ञानेश्वर महाराजांकडून ज्ञान मिळालं, समर्थांकडून मला सावधानता आणि जिद्द मिळाली, नाथांकडून शांती मिळाली, तुकोबांकडून भक्तीचे धडे मिळाले, निंदास्तुती कशी झेलावी ते कळलं. निरनिराळ्या संतांनी मला आपलं काही ना काही देऊ केलेलं आहे. या सर्व संतांची माझ्यावर कृपा असल्यामुळे मला कदापिही असं वाटत नाही की मी एका संप्रदायाचा आहे आणि त्या संप्रदायाचं मी काम करतो. बहुतेक सर्व संप्रदाय आदिनाथांपासून चालत आलेले आहेत, पण पुढे त्याला फाटे फुटले. सर्व संप्रदायांचं ध्येय आत्मदर्शन हेच आहे. दुपारी भोजनानंतर भागेश्वर निवास. स्वामी म्हणतात, आज दसरा, आनंदाचे दिवस आहेत सध्या, ते भराभर जात आहेत. त्याचा उपयोग करून काहीतरी मिळवलं पाहिजे, प्रगती केली पाहिजे. ऐहिक नाही, पारमार्थिक. ऐहिक सारं मिळालेलं आहे, पारमार्थिक मिळवायचंय. सुषमाताई म्हणतात, सकाळच्या सत्संगात तुम्ही म्हणालात परमार्थात देव नाही, प्रयत्नावरच सारं अवलंबून आहे, उदंड प्रयत्न करावे, मग पूर्वसुकृत आड येतं त्याचं काय? स्वामी म्हणतात, ते देखील प्रयत्नानं पालटावं, जास्त प्रयत्न करावे लागतील इतकंच, पण साध्य होणार हे निश्चित. सुषमाताई म्हणतात, आणखी 2-3 गोष्टी बोललात. एक, सध्याची परिस्थिती कशी असली तरी भारताला पुढे चांगले दिवस येतील. आज काय आड येतं? समाज संघटित नाही, जातीभेद फार, सारे विसरून एकत्रित आले पाहिजेत. सारं संघटित झालं तर इतरांचं काही चालणार नाही.
सुषमाताई पुढे म्हणतात, अशी एक स्थिती असते का की मी प्रकृती नाही, देह मन बुद्धी मी नाही, पण परमात्माही मी नाही, मध्येच कुठेतरी मी आहे. स्वामी म्हणतात, हो, आप्तवाक्यानं परोक्ष ज्ञानानं हे कळतं की मी प्रकृती नाही आणि परमात्मा तर नाहीच. सुषमाताई म्हणतात, तसं नाही, अनुभवानं कळतं, मनाच्या अमनावस्थेत मी प्रकृती पलीकडे आहे हे कळतं, पण परमात्मरूप आपण नाही. ध्यानामध्ये असा अनुभव येऊ शकतो ना? स्वामी म्हणतात, हो येतो ना. यालाच म्हटलं आहे की दुःखाची निवृत्ती झाली, पण निरतिशय आनंदाची प्राप्ती अजून झाली नाही, अशी मधली अवस्था यालाच अक्षरपुरुष म्हटलं आहे. ही स्थिती खूप काळ राहते. पुष्कळ साधक या स्थितीपर्यंत जाऊन परत येतात. ते म्हणतात की आम्हाला एवढं कळलं की मी प्रकृती नाही, बस, आता आणखी कळून काय करायचंय? कारण या अवस्थेत कोणतीही विशेष स्थिती येत नाही, मग आनंद लवकर प्राप्त होत नाही, म्हणून लोक कंटाळून साधना सोडतात. सुषमाताई म्हणतात, तसं नाही, पण या अवस्थेत रुक्षता येण्याचा संभव जास्त असतो का? हे विश्व, ही प्रकृती, हे तर काही खरं नाही, मग कशात रस वाटत नाही? स्वामी म्हणतात, असं होतं एखाद्याला, पण तसं होऊ नये. रुक्षता येऊ न देता प्रेमाचाच भाग जास्त असावा. आज इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.